AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पुणे ठाणे जिल्ह्याच्या सरहद्दीवरील मुरबाड माळशेज घाट रोडवर रोड सलाईनवर. देशात कोणताही रस्ता असल्यानंतर त्याला टोलनाका असतो, मात्र मुरबाड माळशेज या रस्त्यावर प्रवास करत असताना कोणताही टोलनाका नाही. मात्र या रस्त्याची अवस्था केव्हा आपल्यावर दरड कोसळेल व मृत्यूला आमंत्रण मिळेल, यामुळे या घाटाने प्रवास करणे म्हणजे मृत्यूतून बाहेर पडणे असाच प्रकार सुरू आहे. दरवर्षी मुरबाड माळशेज घाट परिसरात लाखो रुपयांची कामे केली जात आहेत, पण माळशेज घाट परिसर, डोंगर आणि रस्ते हे दिवसेंदिवस मृत्यूचा सापळा बनत आहेत. या गोष्टीकडे संबंधित विभाग लक्ष देईल का? माळशेज घाट रोडला रस्ता खड्ड्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढू लागले आहे. काल भोरांडे येथे अपघात होता होता वाचला. मोठी गाडी खड्ड्यात जाऊन गाडीचे नियंत्रण सुटले होते. तेथील गावचे सरपंच वैभव सरोगदे व ग्रामस्थ यांच्या मदतीने ते खडे, माती, दगडी मुरम टाकून बुजवले जात आहेत आणि संबंधित विभागाला जागे करावे लागेल, नाहीतर येथील स्थानिक व पावसाळ्यातील येणाऱ्या पर्यटकांपैकी कोणाचाही अपघात व एखाद्या खड्ड्यामुळे जीव गमावून बसू शकतो. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांनी या घाटातून काचेचा पूल केला जाईल अशी घोषणा केली. मात्र कुठे माशी शिंकली कोण जाणे, अद्यापही या घाटावर फक्त लाखो रुपये खर्च केले जातात, मात्र पुन्हा पावसाळ्यात रस्त्याची अवस्था निर्माण होते. किती जणांचा बळी घेतल्यानंतर लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांना जाग येईल असा संतप्त सवाल देखील व्यक्त होऊ लागला आहे. या लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा या प्रकरणाकडे लक्ष घालतील का अशी देखील चर्चा सुरू आहे. AVP news, Shankar Karde, Murbad, Thane.